नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासिकेला आपण वर्ड हे टूल ओपन कसे करायचे या संदर्भात त्याची प्राथमिक माहिती घेतली. आज आपण वर्ड या टूलचा वापर करून प्रात्यक्षिकच करणार आहोत. ओके, तयार आहात ना? बघा, स्क्रीनवर तुम्हाला चित्र दिसत आहे. डाव्या कोपऱ्यात स्टार्ट बटन आहे, तिथं क्लिक करायचं. बटन क्लिक केल्यानंतर काय सांगितलेलं, काय टाईप करायचं? Word. Very good, WORD, Word हा शब्द टाईप करायचा आणि वर्ड ॲपला डबल क्लिक करायचं आहे. आता ही वर्ड ॲप ओपन झाल्यावर कशामध्ये जायचं? ब्लँक डॉक्युमेंट, बरोबर. ह्या कोऱ्या फॉर्मवर जायचं आहे. बघा, आपण मागच्या तासिकेला पाहिलं की फाईल, यामध्ये आपण फाईल बनवू शकतो, सेव्ह करू शकतो. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे होम. या होममध्ये जाऊन आपण शब्द, वाक्य लिहिणार आहोत. इथं भरपूर ऑप्शन आहेत, या सगळ्याचा वापर करून आपण मागच्या तासिकेला शिकलो आहोत. आज आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत. होममध्ये गेले, होममध्ये गेल्यानंतर इथं बघा पेज ओपन झालं आहे की नाही, त्याच्यावरती आपल्याला शब्द लिहायचा आहे. बघा, मी शब्द लिहिते, शब्द संगणक लिहूया. हा बघा, संगणक शब्द आलेला आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता हा संगणक शब्द आपण कर्सरच्या साहाय्याने एंटर बटन दाबून खाली घ्यायचं आहे. ओके, आता हा संगणक शब्द लहान दिसतोय की नाही? पहिल्यांदा काय करायचं सांगितलेलं? व्हेरी गुड, डबल क्लिक करायचं, माऊसच्या साहाय्याने त्याला सिलेक्ट करायचं आणि कशात जायचं? होममध्ये जायचं. आणि होममध्ये गेल्यानंतर इथं जो फॉन्ट आहे तो पहिल्यांदा आपल्याला या टेक्स्टचा बदलायचा आहे. बघा, आपल्याला मराठीसाठी कोणता फॉन्ट सांगितलेला? भरपूर फॉन्ट आहेत, यामधला आपण काय वापरायचं आहे? मंगल फॉन्ट घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर या फॉन्टची साईज आपल्याला वाढवायची आहे की नाही, दिसत नाही, आता मोठी साईज करूया. मग त्यासाठी इथं बघा इन्क्रीज फॉन्ट साईज आहे, इथं काय करायचं, जेवढा आपल्याला तो आकार हवा असेल तेवढा काय करायचं तिथं वाढवायचं आहे. आता आपण 90 साईज केलेली आहे, समजा आपल्याला कमी करायचं असेल तर आपण काय करू शकतो, कमी करू शकतो. आणि एक की बघा, हा शब्द या पेजवरती एका साईडला दिसतो, मग कसं पेजला व्यवस्थित दिसावं म्हणून आपण हा मधोमध घेतला पाहिजे. यासाठी बघा इथं पॅरेग्राफ हा ऑप्शन आहे, दिसतो का? तर या पॅरेग्राफमध्ये जर आपण या साईडला क्लिक केलं तर, इथं क्लिक केलं तर काय होणार आहे? काहीच होणार नाही. का होणार नाही? कारण हा शब्द आपण सिलेक्ट केलेला नाही. तर माऊसच्या साहाय्याने प्रथम हा शब्द काय करायचा, सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर मग पुन्हा होममध्ये जायचं आणि होममध्ये जाऊन काय करायचं आहे, आपल्याला ज्या पद्धतीनं तो पॅरेग्राफमध्ये दिसायला पाहिजे किंवा त्या पेजवरती दिसायला पाहिजे. जर समजा आपण इथं क्लिक केलं तर काय होणार आहे, तो डाव्या बाजूला होणार आहे. इथं क्लिक केल्यावर तो राईट साईडला होणार आहे. आणि जर आपल्याला मधोमध हवा असेल तर इथं मधोमध जे दिसते, हा जो कंटेंट दिसते center your content on the page, इथं क्लिक केल्यावर काय आला, संगणक हा मधोमध आलेला आहे. ओके, आता आपण काय करणार आहोत, हा शब्द आपल्याला ब्रॉडमध्ये, बोल्डमध्ये पाहिजे, मोठ्यामध्ये. मग इथं क्लिक करायचं, बोल्ड झाला. इटॅलिक आपल्याला काही नको आहे. आता समजा ते आपल्याला शब्दाखाली अंडरलाईन करायचं असेल तर बघा, आणि प्रिव्ह्यू दिसतोय त्यामुळे लक्षात येते की कोणती छान दिसेल. बघा, ही छान दिसेल का, ही छान दिसेल का, काही वेवची अंडरलाईन छान दिसेल. आपण काय करूया, वेवची अंडरलाईन करूया. ओके, आता आपल्याला या शब्दाचं टेक्स्ट इफेक्ट टायपोग्राफी बदलायचं आहे तर काय करायचं. ओके, हा छान दिसतोय का बघा, आपल्याला प्रिव्ह्यू अवेलेबल आहे त्यामुळे आपण काय करू शकतो, त्याचा प्रिव्ह्यू पाहू शकतो. ओके, हा छान दिसतो. काय करूया, हा आपण आता आपल्याला याचा जो बॅकग्राऊंड आहे, टेक्स्ट हायलाईट करायचा आहे, ते बघा तो सुद्धा प्रिव्ह्यू दिसतोय. बघा कोणती छान दिसतोय, blue, red, dark blue, yellow, हा ग्रीन कलर छान दिसतोय, मला क्लिक करूया. आता आपल्याला जर हा संगणक शब्द लिहिला आहे त्याचा जर कलर चेंज करायचा असते, फॉन्ट कलर चेंज करायचा असेल तर इथं जायचं फॉन्ट कलरमध्ये आणि आपल्याला कोणता फॉन्ट कलर हवा आहे तो काय करायचा आहे. आता क्लिक केल्यावर होते का बघा, नाही होत. का बरं, तर तो शब्द सिलेक्ट नाही आहे. पुन्हा आपण माऊसच्या साहाय्याने तो शब्द सिलेक्ट करूया. बघा आता सिलेक्ट झाला की नाही. मग आता आपण यामध्ये चेंजेस करू शकतो. म्हणजे या संगणकाला प्रत्येक ऑर्डर दिल्यानंतर मग तो क्रिया करतो. त्यामुळं आणि आपण ज्या काही या पेजवरती करणार आहे ते सगळं सेव्ह राहणार आहे आणि आपण त्यामध्ये चेंजेसही करू शकतो. त्यामुळे घाबरून जायचा काहीच प्रश्न नाही. त्यामुळं बिनधास्तपणे टायपिंग करायचं आहे आणि वेगवेगळे शब्द, वाक्य लिहायला शिकायचे. ओके, झाला बघा संगणक शब्द, हा आपल्याला बरोबर सेंटरला झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला इथे एक पिक्चर ॲड करायचं आहे. मग मी काय करते, इन्सर्ट, बघा इन्सर्ट ऑप्शन दिसते काही, इन्सर्टवर क्लिक करायचं आहे. इन्सर्टमध्ये बघा इथं भरपूर ऑप्शन आहेत, नाही टूल्स भरपूर आहेत इथं. तर आपल्याला पिक्चर हवा आहे तर इथं पिक्चरमध्ये जायचं. आपण जेव्हा पिक्चरला क्लिक करू तेव्हा ह्या आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा संगणकामध्ये जी चित्र अवेलेबल आहेत ती आपण घेऊ शकतो किंवा ऑनलाईनही पिक्चरसुद्धा आपण तिथं ॲड करू शकतो. पण सध्या आता जे लॅपटॉपवर आपल्या डिव्हाइसवर जे सेव्ह आहे त्यामधील चित्र घेणार आहोत.
बघा इथं पिक्चर्स झालेत. पिक्चर्समध्ये आपल्याला जर संगणकाचं चित्र भेटलं तर छानच. डॉक्युमेंटमध्ये जाऊया, डॉक्युमेंटमध्ये बघूया संगणकाचं चित्र आहे की का. ओके, इथं आहे बघा संगणकाचं चित्र. हे काय करायचं, ते संगणकाची इमेज सिलेक्ट करायची. बघा सिलेक्ट केल्यावर इथं निळं झालं आहे, म्हणजे इथं इमेज आपल्याला आलेली आहे. आणि इथं इन्सर्ट ऑप्शन आहे, इन्सर्टमध्ये जायचं आहे आणि हे इन्सर्ट करायचं आहे. बघा आता इथं ही संगणकाची इमेज आलेली आहे, पण ही संगणकाची इमेज आपल्याला वरती हवी आहे. तर काय करायचं, माऊसनं ते संगणकाची इमेज ड्रॅग करायची. बघा आता संगणकाचं चित्र आणि संगणक हा हे पेज आपल्याला सेव्ह झालेलं आहे. आता आपण हे काय करायचं आहे, पेज आपल्या फाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे. कशामध्ये जायचं, फाईलमध्ये सेव्ह ॲज म्हणायचं आणि सेव्ह ॲजमध्ये आपण त्या फाईलला नाव द्यायचं आहे. आता त्याचं नाव देऊया. हे मराठी आहे, आपण इंग्लिशमध्ये सुद्धा टाईप करू शकतो. वर्ड फाईल पहिली आपण सेव्ह केलेली. आता वर्ड फाईल याला दोन नाव द्यायचं आहे आणि ती मग आपल्या या लॅपटॉपला सेव्ह झालेली आहे ही फाईल. यानंतर आपल्याला आता हे फाईल सेव्ह झाली, आता आपल्याला दुसरं एक नाव लिहायचं आहे. तर फाईलमध्ये जायचं आणि पुन्हा कशावर जायचं, ब्लँक डॉक्युमेंट. Very good. आता ब्लँक डॉक्युमेंट गेल्यानंतर समजा आता आपल्याला नाव टाईप करायचं आहे, तर आता आपण काय करूया, एक इंग्लिशमध्ये पाहूया. तर नाव माझं वासंती, आपण काय करूया, माझं नाव टाईप करूया. जर आपल्याला नाव मोठ्या अक्षरात कॅपिटल लेटरमध्ये पाहिजे असेल तर बघा कीबोर्डवर कॅप्स लॉक हा ऑप्शन असतो, तिथं सिलेक्ट करायचं, तिथं एक लाईट लागते म्हणजे आपण केलेलं काम ओके आहे. तिथं टाईप करायचं VASANTI. माझं नाव टाईप केलेलं आहे. आता मी काय करणार आहे, कर्सरच्या सहाय्याने एंटर बटन दाबून ते नाव खाली घेणार आहे. ओके, आता आपल्याला यावरती प्रोसेस करायची आहे. बघा होममध्ये जायचं आणि होममध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, पहिल्यांदा याचा फॉन्ट चेंज करायचा. आता बघा आपण जसं मराठीसाठी मंगल फॉन्ट घेतला, इंग्लिशसाठी टाइम्स न्यू रोमन.
स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय टाइम्स न्यू रोमन, हा फॉन्ट घ्यायचा आहे. आणि पहिल्यांदा काय करायचं, कधीही लक्षात ठेवायचं, तर पहिल्यांदा आपल्याला ज्या शब्दामध्ये, ज्या चित्रामध्ये चेंजेस करायचे ते आपण सिलेक्ट करायचं आहे. माऊसच्या सहाय्याने सिलेक्ट केलं, होममध्ये जायचं आणि होममध्ये गेल्यानंतर आता याचं काय करायची, फॉन्ट साईज वाढवून घ्यायची आहे की नाही, म्हणजे छान दिसणार आहे. फॉन्ट साईज काय केलेली आहे, वाढवलेली आहे, बरोबर त्या पेजवरती सेट झालेली आहे. जर आपल्याला कमी करायचं असलं तर डिक्रीज करू शकतो. त्यानंतर काय करायचं आहे, बोल्ड. बघा हे कॅपिटल केलं तर त्याच पद्धतीने आपण स्मॉलसुद्धा नाव करू शकतो. यानंतर आपण काय करू शकतो, यामध्ये कलर चेंज करू शकतो. बघा हा रेड कलर छान दिसतोय, आपण काय करूया, इथं रेड कलर घेतला. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अंडरलाईन करायची आहे. कशात जायचं, अंडरलाईनमध्ये. व्हेरी गुड. आता बघा या अक्षराला आपण अंडरलाईन केलेली आहे, बघा किती छान दिसते, डॅश अंडरलाईन. त्यानंतर पुढं डॉट डॅश आहे, आपण ही अंडरलाईन ठेवूया, डॅश अंडरलाईन. त्यानंतर पुन्हा त्याचा आपण बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे. बघा कोणता छान दिसतो, बघा हा छान दिसतो का नाही. आता काय करूया, हा ग्रीन कलर, हा पिंक कलर, हा पर्पल कलर घेऊया, हा व्हायलेट कलर. ओके, आता आपल्याला हे सेंटरला घ्यायचं आहे, मग कशात जायचं, पॅरेग्राफमध्ये. व्हेरी गुड, पॅरेग्राफमध्ये गेलो, सेंटरला घ्यायचं असेल तर मधोमध क्लिक. अरेच्या बरोबर. आता काय झालेलं आहे, वासंती हे नाव बरोबर मधोमध झालेलं आहे. या पद्धतीनं आपण कोणतेही इंग्रजी मुळाक्षरं किंवा मराठी मुळाक्षरं, इंग्रजी अल्फाबेट या पद्धतीनं आपण यावरती लिहू शकतो व आपल्या फाईलमध्ये आपण केलेला कंटेंट हा आपण सेव्ह करू शकतो. आता पुन्हा हे जर आपल्याला पेज सेव्ह करायचं असेल तर पुन्हा फाईलमध्ये जायचं आणि फाईलमध्ये सेव्ह ॲज त्या फाईलला नाव द्यायचं आणि ते सेव्ह करून ठेवायचं आहे. यातचमध्ये आपण जर आपल्याला एखादी शेप्स ॲड करायचं असेल तर बघा इन्सर्टमध्ये जायचं आहे, शेप्समध्ये जायचं आणि जर आपल्याला जो शेप्स हवा आहे तो काय करायचा आहे, आपण तिथे शेप तो क्लिक करायचा आहे आणि माऊसच्या सहाय्याने तो काय करायचा आहे, माऊसच्या साहाय्याने आपल्याला तिथं काय करायचं आहे, तो शेप्स इन्सर्ट करायचा आहे. बघा पुन्हा शेप्समध्ये जायचं आहे आणि कुठला शेप्स आपल्याला हवा आहे तो शेप सिलेक्ट करायचा आहे आणि माऊसच्या साहाय्याने तिथं तो शेप्स काय करायचा आहे, शेप्स ॲड करायचा आहे. आणि पुन्हा आपल्याला जर त्या शेपचा कलर बदलायचा असेल, त्यामुळे शेपमध्ये जर आपल्याला कलर त्या शेप्सचा जर आपल्याला कलर चेंज करायचा असेल तर आपण तो कलरसुद्धा चेंज करू शकतो. बघा आपण शेप्स ॲड केला, समजा आपल्याला हा शेप्स नको आहे, दुसरा शेप्स हवा आहे, तर आपण तो शेप्स काय करायचा, सिलेक्ट आहे, बॅकस्पेस बटन दाबायचं म्हणजे डिलीट होणार आहे आणि पुन्हा इन्सर्टमध्ये जायचं, शेपमध्ये जायचं आणि जो आपल्याला आकार हवा आहे तो आपण काय करायचा आहे, आकार घ्यायचा आहे. आता आपण इथं काय करूया, एक छानपैकी स्टार घेऊया. ओके, खालच्या बाजूला आहे स्टार आणि आपण पाहिजे ते जी शेप्स केला आहे तो कमी करू शकतो, वाढवू शकतो. माऊसच्या सहाय्याने आपण पाहिजे तेवढा आकार हा आपण इथं करू शकतो. बघा जर आपल्याला त्या शेपला कलर द्यायचा असेल तर इथंच बघा शेप फॉर्मॅट आहे का, शेप फॉर्मॅट यामध्ये शेप फिल, शेप फिलमध्ये आपल्याला जर रेड कलर हवा असेल तर आपण रेड कलर करू शकतो, येलो हवा असेल तर येलो, ग्रीन, कोणताही यातला कलर आपण फिल करू शकतो. हा कलर आपण फिल केलेला आहे आणि ही फाईल पुन्हा होम फाईलमध्ये जायचं आणि तिथं काय करायची, फाईल आपल्याला सेव्ह करायची आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण वर्ड या टूलच्या माध्यमातून शब्द, अक्षर किंवा पॅरेग्राफ लिहू शकतो व ते आपल्या फाईलमध्ये सेव्ह करू शकतो. धन्यवाद.